सगळ्यांना कल्पना आहे की सॅनिटरी नॅपकिनवर 12% GST हा आकारला गेलेला आहे. यासाठी वारंवार आम्ही निवेदनं दिलेली आहेत. मुंबईमध्ये एक सह्यांची मोहीम राबवली होती आणि त्यातून लोकांचा जो आवाज आहे तो सरकारपर्यंत पोहोचवण्याचाही आम्ही प्रयत्न केला, परंतु यानंतरही सरकारने GST मधून सॅनिटरी नॅपकिन वगळण्यासाठी नकार दिलाय. आज राष्ट्रवादी महिला काँग्रेस राज्यातल्या सगळ्या 65 जिल्हे आणि शहरामधून अर्थमंत्री श्री अरुण जेटली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पोस्टाद्वारे Sanitary Pad आम्ही पाठवतोय. एका ठिकाणी बेटी बचाओ आणि बेटी बढाओचा नारा देणारं हे सरकार ज्या वेळेला महिलांच्या आरोग्याचा प्रश्न येतो त्यावेळेला मात्र हात आखडता घेते असं लक्षात आलंय. Sanitary Pad ही आमच्या चैनीची वस्तू नाहीये, तर ती आरोग्यासाठी अतिशय महत्वाची वस्तू आहे. टिकली, बांगड्या, सिंदूर, मेकअपचं सामान हे टॅक्स रहित आहे, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचा टॅक्स नाही. आणि Sanitary Pad सारखं अतिशय महत्वाचं आरोग्यासाठी लागणारा जवळपास देशामध्ये 35 कोटी महिला आहेत आणि असं असताना त्या सगळ्यांची ही मागणी कुठेतरी सरकार दुर्लक्षित करतंय आणि त्यासाठी आम्ही या पद्धतीचं आज उपक्रम संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रवादी महिला काँग्रेसने राबवलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की 80% महिला आजही परवडत नाही म्हणून Sanitary Pad वापरत नाही. 20% महिलांना माहीत नाही. जगामध्ये गर्भाशयाच्या कर्करोगाने 27% महिला या दरवर्षी मृत पावतात आणि त्यामध्ये भारतीय महिलांचा टक्का हा फार मोठा आहे. हे सगळे अतिशय आमच्यासाठी महत्वाचे मुद्दे आहेत. मला असं वाटतंय की सरकारने गायीच्या मागे जाण्यापेक्षा बाईच्या आरोग्यावर जर लक्ष दिलं तर मला वाटतं ते जास्त फायदेशीर होईल. आज आम्ही संपूर्ण राज्यातून अशा पद्धतीने Sanitary Pad अर्थमंत्री अरुण जेटली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पोस्टाद्वारे पाठवतोय. संपूर्ण राज्यामध्ये ही मोहीम सकाळपासून सुरू आहे आणि त्यातही जर सरकारने लक्ष घातलं नाही तर याच्यापुढे Sanitary Pad याच्यातनं मुक्त व्हावे GST मधनं, यासाठीचं तीव्र आंदोलन राष्ट्रवादी महिला काँग्रेसकडनं छेडलं जाईल. धन्यवाद.